पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, RK न्यूजमध्ये आपले सर स्वागत. मी पत्रकार सागर उंदरे. आपण आलो आहोत सडोली खालसा जिल्हा मतदारसंघात. या निवडणूक प्रक्रियेमध्ये भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन दिगंबर मेडशीकर साहेब आहेत आणि ते ह्या प्रचार प्रक्रियेत आपले संपर्क मतदारांचे संपर्क साधत आहेत. त्यांच्याकडे जाणून घेऊया या निवडणुकीचा काय अहवाल आहे.
एकंदरीत सडोली मतदारसंघामध्ये ज्या काही अधिकृत उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेली आहे, त्या ठिकाणी संपत बापूंचे चिरंजीव क्रांतिसिंह संपतराव पवार पाटील आणि त्याचबरोबर निवास पांडुरंग पाटील बाचणीचे आणि इकडं हसूर मतदारसंघातून आपले विलास आनंदराव भोसले असे उमेदवार अधिकृतपणे दिलेले आहेत. एकंदरीत तिन्ही उमेदवार हे चांगले शिक्षित आहेत, त्यांना पूर्वीचा वारसा आहे. त्याचबरोबर त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्या त्या त्यांच्या त्यांच्या गावामध्ये असू दे, भागामध्ये असू दे, चांगल्या पद्धतीनं कामाचा ठसा उमटलेला आहे. आणि आज बापूंचं काम असू दे, PN साहेबांच्या माध्यमातून जी काही कामं झालेली आहेत विकासाची, आज कारखान्याचे आपल्या जो काय दर मिळालेला आहे, राष्ट्रवादीच्या माध्यमातून जी काही आपली जी काय शेतकऱ्यांची फरफट होती ती थांबवायचा प्रयत्न केलेला आहे. अशा बऱ्याचशाच गोष्टी राहुल भैयांच्या आणि राजेशदादांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं चालू आहेत. आज भगवत शिक्षण प्रसाराकडेही चांगल्या पद्धतीनं लक्ष दिल्यामुळं बऱ्याचशाच गोष्टी चांगल्या पद्धतीनं घडत आहेत. त्यामुळं या ठिकाणी जे क्रांतिसिंह पाटील, निवास पाटील आणि विलास भोसले जे काही उमेदवारी उमदे तरुण उमेदवार दिलेले आहेत, ते खरोखरच एक कामाचा ठसा उमटणारे उमेदवार आहेत आणि त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत आणि त्यांच्याकडून ह्या भागाचा 100% विकास होईल. त्याचबरोबर ह्या भागातील वातावरण बघितलं तर एक चांगलं आणि समाधानकारक वातावरण आहे, जेणेकरून आपल्या ह्या तिन्ही सीटा एक चांगले मतदान मताधिक्य घेऊन निवडून येतील अशी आमची खात्री आहे. एवढंच सांगतो.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.